मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे महानगरपालिकेमध्ये हद्दीमध्ये येणारे सर्व अतिक्रमण पाडण्यात येत आहेत. मेन रोड असो किंवा मग आतील जे काही अतिक्रमण आहेत ते महानगरपालिकेतर्फे तोडण्यात येत आहेत. आपण पाहिलं तर जे घर आहेत, दुकान आहेत, जे काही रस्त्यावर अतिक्रमण नागरिकांकडून करण्यात येत होते ते आता महानगरपालिकेने काढलेले आहेत. मी सध्या दिल्ली गेट येथे आहे. दिल्ली गेट येथे आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात अतिक्रमण कारवाई सुरू आहे. नागरिकही मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि पोलीस फाटाही येथे तैनात करण्यात आलेला आहे. कोणताही गैरसमज होऊन गैरप्रकार होऊ नये यासाठी पोलीसही सतर्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर या प्रकारे हे अतिक्रमण महानगरपालिकेने तोडायला सुरुवात केली आहे. जालना रोड असो, जळगाव रोड असो किंवा मग पडेगाव रोड असो, या सगळ्यांची कारवाई झाल्यानंतर आता मनपा ज्या हद्दीमध्ये येतं, जे शहरामध्ये जाते तेथील कारवाई सुरू आहे. आपण जर पाहिलं तर दिल्ली गेटचा परिसर आहे आणि दिल्ली गेटच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये तीनशे पन्नास अधिकारी व कर्मचारी तर पोलीस विभागाचे दोनशे पन्नास अधिकारी व कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या कारवाईसाठी पंचवीस जेसीबी, पाच पोकलँड, पंधरा टिप्पर व दोन रुग्णवाहिकासह दोन कोंडवाडा वाहने सुद्धा इथे तैनात आलेले आहेत. अग्निशामकचे वाहने सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोनशे बहात्तर एवढी पक्की आणि कच्ची घरं जे काही अतिक्रमण आहेत ते महानगरपालिकेतर्फे आता इथे तोडण्यात येत आहेत. आणि आपण पाहिलं तर महानगरपालिकेची ही कारवाई आतापर्यंत जिल्ह्यातील सगळ्यात मोठी आणि मोठी कारवाई आपल्याला मानता येईल. इतिहासातील ही सगळ्यात मोठी कारवाई आहे आणि महानगरपालिकेने आता शहराला मोकळा श्वास घेण्यासाठी हे जे अतिक्रमण आहेत ते पाडायला सुरुवात. जर पाहिलं तर येथे मोठ्या प्रमाणात नागरिकही आलेले आहेत. पूर्वी नागरिकांकडून थोडी विरोध दर्शवण्यात आला होता, मात्र महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने समजून काढल्यानंतर आता नागरिकही या अतिक्रमणापासून बाजूला गेलेले आहेत आणि महानगरपालिका आता इथे अतिक्रमण पाडत आहे. आपण या सगळ्या गोष्टीचा आढावा घेणार आहोत, पण तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर हे अतिक्रमण इतिहासातील सगळ्यात मोठं अतिक्रमण म्हणता येईल. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.